पोलीस स्टेशन वर्धा शहर गुन्हे प्रकटीकरण पथकाने घरफोडीचा गुन्हा केला उघड. पोलीस स्टेशन वर्धा शहर येथे तक्रारदार राम प्रताप तिवारी, राहणार गणेश नगर, वर्धा हे काही कामानिमित्त नागपूर येथे दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी गेले व 15 डिसेंबर 2025ला परत आले असता त्यांच्या राहते घराचे कोणतरी अज्ञात चोरट्यांनी लॉक तोडून त्यांच्या घरचे घरपोपयोगी साहित्य किंमत 20,000 रुपयांचा माल चोरून नेला. अशा त्यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार प्रशांत वंजारी, नरेंद्र कांबळे, पोलीस अंमलदार वैभव जाधव, श्रावण पवार, पोलीस स्टेशन वर्धा शहर असे पोलीस स्टेशन शहरात पेट्रोलिंग करीत असताना खास मुखबीरकडून माहिती मिळाली की गिट्टी खदान, बोरगाव मेघे, वर्धा येथे राहणाऱ्या नंदिनी करण मिटकर वय 21 वर्ष व अर्चना आकाश देवकर वय 24 वर्ष, दोन्ही राहणार गिट्टी खदान, बोरगाव मेघे, वर्धा यांनी ही चोरी केल्याचे समजले. त्यावरून त्यांना महिला पोलीस अंमलदार यांच्या मदतीने ताब्यात घेऊन त्यांना विश्वासात घेऊन कसून विचारपूस केली असता त्यांनी गणेशनगर वर्धा येथील एका घरातून घराचे लॉक तोडून गेल्या 10 ते 12 दिवसापूर्वी चोरी केली असून चोरी केलेला माल त्यांच्या घरी असल्याचे सांगितले. त्यांच्याजवळ सदर गुन्ह्यातील 11,300 रुपयेचा माल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल सर, अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी वर्धा विभाग प्रमोद मकेश्वर सर यांच्या निर्देशाप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक संतोष ताले, ठाणेदार, पोलीस स्टेशन वर्धा शहर यांच्या मार्गदर्शनात गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शरद गायकवाड, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस हवालदार प्रशांत वंजारी, पोलीस हवालदार नरेंद्र कांबळे, पोलीस शिपाई वैभव जाधव, श्रावण पवार, महिला पोलीस अंमलदार ज्योत्स्ना परतेकी, विनिता कावलकर, सर्व पोलीस स्टेशन वर्धा शहर यांनी केली. तसेच माननीय न्यायालयातून आरोपींचा एक दिवस PCR घेण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार प्रशांत वंजारी, पोलीस स्टेशन वर्धा शहर हे करीत आहे. तसेच माननीय न्यायालयातून आरोपींचा एक PCR घेण्यात आला. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.